नमस्कार, आज आपण जिल्हा परिषद केंद्र शाळा विंग या ठिकाणी भेट देत आहोत. या ठिकाणी विद्यार्थी, त्याचबरोबर पालक आणि शिक्षक यांनी आठवडी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणच्या आठवडी बाजाराचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण या ठिकाणी थोडक्यात पाहूयात.
बस लागू दे, बस तुझ्या बहिणीला बस सांग की बांधायला.
काय तुमच्या शाळेत आज?
आज वे आज आमच्या शाळेत बा, बाल बाजार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विंग, इयत्ता चौथी. माझे नाव श्रीपाद गणेश बोरकर. आज आमच्या शाळेत बाल बाजार आहे. जसं की बाजारात भाजीपाला, खाद्यपदार्थ असतात, तसं आम्ही शाळेत भाज्या विकण्याचा प्रयत्न केला. पाल, कांदा, वांग, भेंडी, कांद्याची पात आणि शेवगा.
हम्म.
नाव अनुश्री गणेश महाले, इयत्ता पहिली पहिली. आज बा आमच्या शाळेत बाल बाजार आहे. मी इडली, चटणी आणि सांबर आणला आहे.
अरे बर बर हम्म. बस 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 बस. बर, आणि काय आणले दुसरं? हे काय आहे?
सांबर आहे.
सांबर आहे. बर, आणि कितीला प्लेट आहे तुझी ताई?
दहाला.
दहाला. अरे वा.
आमच्या शाळेत आज बाल बाल बाजार आहे. मी येथे ओली भेळ आणलेली आहे.
काय काय टाकते त्याच्यात तू?
तिखट पाणी,
बर. हां.
गोड पाणी, कांदा, कोथिंबीर आणि ही बटाट्याची भाजी, वाटाणा बटाट्याची.
हं. बर.
मी पॅटीस बन बनवून आणले आहे. यासाठी मला ब्रेड, बट बटाट्याची भाजी हे सर्व लागले आणि हे करण्यासाठी मला माझ्या आईने मदत केली आहे.
आणि कितीला लावले प्लेट?
<laughs> ही प्लेट मी सध्या तर दहाला लावली आहे.
बाजारातून मुलांना व्यवहारिक ज्ञान, व्यवहार कसा करावा याचं एक उत्तम ज्ञान त्यांना या बाजारातून मिळतंय.
क्षितिज हरिश्चंद्र गायकर. मी आता दुसरीत शिकत आहे. मी आज आमच्या शाळेत आज बाजार आहे. मी लस्सी गेलेली आहे.
नमस्कार, माझे नाव आहे ललित शेख, मुक्काम पोस्ट उंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, इयत्ता पहिली शिकते.
हं.
आमच्या शाळेत आज आठवडे बाजार आहे, म्हणून मी बटाटे आणले आहे.
आणि कितीला लावलेत?
पाचला दोन.
बर, छान.
विद्यार्थ्यामध्ये व्यावहारिक कौशल्य विकसित होण्यासाठी आपण या बाल बाजाराचं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्यक्ष पालक आणि विद्यार्थी या दोघांनी चांगल्या प्रकारे उत् उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवलेला आहे.
नमस्कार, माझे नाव सई रामेश्वर माणिकर. मी आता दुसरी शिकते. आमच्या शाळेत आठवडे बाजार भरला, त्यात मी सहभाग घेतलेला आहे. मी शेवगा, काकडी, कोथिंबीर, द्राक्ष आणि मेथी.
बाजारामध्ये भाजीपाला ताजा विकायला आणला होता, तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व ग्रामस्थांचा तिथे मिळाला. सर्वांनी चांगल्या प्रकारे खरेदी केली. मुलांना एक व्यवहारिक ज्ञान समजलं की देवाणघेवाण, भाजीपाला किती द्यायचा, पैसे किती घ्यायचे, कसे घ्यायचे, एक व्यवहारामध्ये लहानपणापासून सुरुवात झाली. अतिशय सुंदर असं सर्व ग्रामस्थांनी, शाळेचे सर्व शिक्षक, आमची शालेय व्यवस्थापन कमिटी आणि पत्रकार बंधू यांनी सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार आहोत.
बाल बाजार हा जो उपक्रम राबवला त्यामध्ये पालक सहभाग घेतल्यामुळं ज्यावेळेस पालक शाळेला काही मदत करतात पैशाच्या रूपाने म्हणा किंवा त्यांच्या सहकार्याच्या रूपाने, पण आज बाल बाजारात त्यांनी सहभाग घेतल्यामुळं शाळेतनं होणारा जो काही फायदा आहे बाल बाजारातून, ते एक आपण परत त्याची परतफेड करत आहे असा हा उपक्रम झालेला आहे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा विंग या ठिकाणी बाल बाजार भरवलेला आहे. या बाल बाजारामध्ये शाळेतील शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या परिसरात किंवा शेताच्या मध्ये असणाऱ्या भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या या बाजारामध्ये विकण्यासाठी आणलेल्या आहेत. काही मुलांनी घरी तयार केलेले खाऊचे पदार्थसुद्धा या बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेले आहेत. प्रामुख्याने या बाजाराचा जो हेतू आहे की मुलांना जीवन व्यवहार कळावा, देवाणघेवाण कळावी, पैशाचे हिशोब कळावेत, त्याचप्रमाणे विविध पालेभाज्या, फळभाज्या यांचं ज्ञान व्हावं, हा यामागचा मेन हेतू आहे. आणि म्हणून आज हा जो बा बालबाजार भज भरवलेला आहे तो अतिशय उत्स्फूर्तपणे विंग गावातील ग्रामस्थांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि खरोखर उपस्थित सर्व ग्रामस्थांचे या बालबाजार बाजारामध्ये स्वागत आहे आणि त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो.